जय जगत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या तालुक्यातील JSW कंपनीच्या फेज 3 प्रकल्पाची जनसुनावणी 22 ऑगस्ट 2025 रोजी JSWचं जेट्टी असलेलं वाहनतळ येथे 3:30 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. गेले कित्येक दिवस आम्ही ह्या विषयावरती काम करतो आहे. त्या प्रकल्पासंदर्भातले प्रकल्प सारांश जे आहेत ते संबंधित सर्व ग्रामपंचायतीकडे दिलेले आहेत, तहसील कार्यालय, प्रांताधिकारी कार्यालय यांच्याकडे दिलेले आहेत. आम्ही त्या प्रकल्प सारांश अहवालाच्या प्रती घेऊन त्याचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी पण आहेत. त्रुटी अशा आहेत की आम्हाला प्रांताधिकारी कार्यालयामधनं प्रकल्प सारांश अहवाल तर मिळाले, पण त्याच्यावरती JSWचा शिक्का आहे आणि एका प्रायव्हेट कंपनीने ते प्रकल्प सारांश अहवाल तयार केलेले आहेत. त्या माहितीच्या आधारावरती आम्ही तो अभ्यास करून त्यातल्या काय त्रुटी आहेत किंवा आपलं त्याच्याबद्दलचं काय म्हणणं आहे ह्यावर गेले कित्येक दिवस सातत्याने चर्चा करतो आहे. पण काही अशा शंका आहेत की त्या प्रकल्प सारांश अहवालावरती आपण जेव्हा आपलं म्हणणं सादर करणार आहोत, खरंच तो सारांशच खरा आहे का? मला असं वाटतं ग्रामपंचायतीने त्याला ऑथेंटिकेशन दिलं पाहिजे, शिक्के मारून दिले पाहिजे, प्रांताधिकाऱ्यांनी शिक्के मारून दिले पाहिजे आणि तहसीलदारांनी सुद्धा दिले पाहिजे. खरं तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानेच या सर्व डेटा व्हेरीफाईड करून तो देणं आवश्यक होतं. कारण उद्या आपण जर हा सारांश अहवाल खरा आहे असं समजून त्यावर हरकत घेतली आणि प्रत्यक्षात काही वेगळेच सारांश असतील, आपण हे जोडून देणार आहोत आणि उद्या असंही म्हणलं जाईल की बाबा हे ते नाहीच आहेत, हे काहीतरी तुम्ही चुकीचं मिळवलेलं आहे. तर त्याला ऑथेंटिकेशनसुद्धा खूप गरजेचं आहे. सुरुवातीपासूनच आपण अशासाठी काळजी घेतो आहे की आपलं जे खरं म्हणणं आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठीची ही सुनावणी आहे. सातत्याने आपण बोलतो आहे की प्रदूषण JSWचं वाढलेलं आहे, तर ह्यावरसुद्धा गेल्या कित्येक वर्षामध्ये काय कार्यवाही झाली, किती तक्रारी आल्या, यासुद्धा प्रदूषण मंडळाने सार्वजनिक केल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचा जो प्रकल्प आहे जेटी संदर्भातला, जेटीचं विस्तारीकरण, त्यांच्या बार्जेसची संख्या वाढणार आहे, बर्थची संख्या वाढणार आहे जिथे त्या जेटी समुद्रामध्ये पार्क केल्या जातात. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्याचा आपण एक ग्रामस्थ म्हणून, स्थानिक नागरिक म्हणून आपल्याला त्याबद्दल काय वाटतं आहे ह्यासाठी व्यक्त होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं ग्रामपंचायत पातळीवर हा जो डेटा आलेला आहे, सरपंचांनीसुद्धा ग्रामस्थांसाठी ते उपलब्ध करून दिलं पाहिजे, PPT दाखवली पाहिजे. असं बरंच काम आपण स्थानिक पातळीवरती करू शकतो. आम्ही आमच्या माध्यमातून जेवढं शक्य आहे तेवढं करतो आहे. त्यामुळे एक चांगली भूमिका आपण सकारात्मक कशी मांडता येईल, आपल्याला प्रदूषणमुक्त कसं करता येईल पेण तालुका, पर्यावरणाचं संरक्षण कसं केलं जाईल, ह्या आपल्या प्रमुख भूमिका असल्या पाहिजे. रोजगाराचा जर विषय झाला, रोजगार निर्मिती हा विषय असेल तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं आहे 6,000 समथिंग रोजगार निर्माण होणार आहेत, पण कायमस्वरूपी रोजगार त्यातले फक्त 600 असणार आहेत. असं बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या वरवरून जरी चांगल्या दिसत असल्या तरी प्रत्यक्षात त्या तितक्याशा चांगल्या नाही आहेत. तर त्या चांगल्या कशा होतील? खरं तर आत्तापर्यंत कंपनीचे जे एम्प्लॉई आहेत त्यामध्ये स्थानिक लोकं किती काम करतात हा डेटासुद्धा सार्वजनिक झाला पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला या जनसुनावणीच्या निमित्ताने मांडता येऊ शकतात. माझं आपल्या सगळ्यांना इतकं आव्हान आहे की खरंच आपण बोललं पाहिजे, जे वाटतं ते बोललं पाहिजे, लेखी स्वरूपात बोललं पाहिजे आणि जनसुनावणीमध्ये आपलं म्हणणं प्रत्यक्ष उपस्थित राहून लेखी स्वरूपात जेही आपल्याला शक्य आहे ते आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. जय जगत. नंदा म्हात्रे.